तर या दिनांच्या सालीचे नगारे असेच वाजत राहिले असते सालनसाल. हे महामानवा, तू जर झाला नसतास तर या दिनांच्या सालीचे नगारे असेच वाजत राहिले असते सालनसाल. आणि कुत्रेही माजून गेले असते खाता खाता आमचे हाल. आमचा कोणी वाली नसता, खात बसतो धर्माच्या लाटा उठता बसता. आमची जिंदगानी अशीच गेली असती वाया, आणि पदरातल्या पदरात रडत बसल्या असत्या आमच्या आया बाया, रडत बसल्या असत्या आमच्या आया बाया. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग संचालित आपलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह आडगाव या वसतिगृहाच्या वतीनं वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. सर, आमचे वसतिगृहातले विद्यार्थी हे तळागाळातील शोषित, वंचित, पीडित, दुर्लक्षित, उपेक्षित, प्रतिनिधित्वहीन अशा समाज घटकाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करत असतात. आमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या यशस्वी क्षेत्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वाटचाल सुरू आहे. या वसतिगृहाचा उद्देश, ज्या उद्देशाने हे वसतिगृह या ठिकाणी निर्माण झालं होतं त्या उद्देशाची फलश्रुती म्हणजे आपल्या समोर बसलेले हे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी. आज आम्हाला सांगायला अभिमानाने आमचा ऊर भरून येतो, आमच्या सामाजिक न्याय विभागाच्या यशस्वीतेच्या वाटचालीमध्ये मानाचा तुरा रोवण्याचं काम या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी अभिमानाने त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सांगतो सर, मी अभिमानाने प्रत्येक या ठिकाणी सांगतो की आमचे विद्यार्थी खिशामध्ये मार्कशीट घेऊन फिरतात. वेगळे आहे की नाही? आमचे विद्यार्थी हे खिशामध्ये मार्कशीट घेऊन फिरतात की आम्ही गुणवत्तेमध्ये सुद्धा आघाडीवर आहोत, आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा आघाडीवर आहोत. ही ओळख या समाज कल्याणच्या विद्यार्थ्यांची आहे. आणि याचं संपूर्ण श्रेय ज्या महामानवांनी, म्हणजे मी स्मरण करतो छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना, ज्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी वसतिगृहांची निर्मिती करून आमच्यासारख्या तळागाळातल्या उपेक्षितांना कुठेतरी सामाजिक न्यायाच्या आणि सामाजिक समतेच्या प्रवाहामध्ये टिकवलं. पुढे ती चळवळ महात्मा फुलेंच्या नंतर ती शाहू महाराजांनी, शाहू महाराजांच्या नंतर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही चळवळ चालवली, नंतर मान्यवर कांशीराम साहेबांनी ही चळवळ चालवली. आणि त्याच चळवळीचे पायी आज प्रशासनातल्या मोक्याच्या जागा काबीज करू इच्छिणारे हे माझ्या समोरचे विद्यार्थी आहेत. आजची प्रास्ताविका म्हणजे हीच आहे की सर, आमच्या या वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांची यशस्वीतेची फलश्रुती आज तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आम्ही वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. याच्यासाठी आम्हाला आमच्या सामाजिक न्याय विषय सहाय्य विभागाचं नेहमीच त्या ठिकाणी चांगलं सहकार्य त्या ठिकाणी राबतं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी, विद्यार्थ्यांचा वैचारिक बौद्धांक वाढावा, त्याचप्रमाणे विद्यार्थी हे समाजाच्या समोर जाताना तयार व्हावीत या दृष्टीने नेहमीच विभागाचा आणि विद्यार्थ्यांचाही त्या ठिकाणी प्रयत्न असतो. सांगायला आनंद वाटेल सर, आमच्या वसतिगृहाचे अनेक विद्यार्थी आज त्या ठिकाणी क्लास वन क्लास टूच्या पदावर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी एम पी एस सीच्या माध्यमातून, यू पी एस सीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी सक्सेस त्या ठिकाणी झाले. अलीकडेच अलीकडेच आमचा एक विद्यार्थी यू पी एस सीची प्रिलियम सुद्धा त्या ठिकाणी पास त्या ठिकाणी झालेला आहे. अलीकडेच आमचा विद्यार्थी आमचे विद्यार्थी आदिवासी व आदिवासी विकास विभागाच्या अनेक ठिकाणी अधीक्षक पदावर सुद्धा त्या ठिकाणी रुजू झालेले आहेत सर. त्याचप्रमाणे अलीकडेच आर्मी भरती त्या ठिकाणी सुरू होती. आर्मी भरती भरतीमध्ये या वसतिगृहाचे एकाच वेळेला तीस ते पस्तीस विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्शन त्या ठिकाणी झाले. त्याचप्रमाणे इतर स्टाफ सिलेक्शनच्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी घवघवीत यश त्या ठिकाणी करत आहेत. परंतु हे सगळं करत असताना आमचे विद्यार्थी गुणवत्ता आणि सामाजिक सामाजिक उपक्रम यामध्ये जो समतोल ठेवायचा आहे तो समतोल ठेवून त्या ठिकाणी वाटचाल करीत आहेत. खरंच या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी जितकं कौतुक करावं, म्हणजे यांच्या पाठीवरती कोणीतरी थाप द्यावी, यांना पुढे जाण्याच्यासाठी या ठिकाणी कुठेतरी थाप मिळावी. त्याचप्रमाणे मला सांगायला या प्रास्ताविकेमध्ये आनंद वाटेल सर, आणि एका गोष्टीचं दुःखही वाटेल की आम्ही सगळे शोषित आणि वंचित प्रवर्गातून या ठिकाणी येतो. आम्हाला इतर ठिकाणी संधी प्राप्त होत नाही सर, आम्हाला इतर ठिकाणी संधी प्राप्त होत नाही. ती संधी प्राप्त करण्याचं काम स्वतः विद्यार्थी तयार करतात, कारण बाबासाहेबांनीच त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या वैचारिक चळवळीचा आदर्श आपल्या समोर त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. विद्यार्थ्यांचं जीवन इथलं म्हणजे कसं की उंच उंच उडावे आकाशी ठेवा मातीवरती पाय, उंच उंच उडावे आकाशी ठेवा मातीवरती पाय, कारण जन्मलेल्या प्रत्येकाची तीच बापाने तीच माय, तीच बापाने तीच माय. अशा पद्धतीनं आमचे समाज कल्याणचे विद्यार्थी या ठिकाणी वाटचाल करत आहेत, वाटचाल करत राहतील आणि अशाच प्रकारे यशस्वीतेच्या शिखरावरती द्विगुणित यश संपादित राहील. अपेक्षा इतकी आहे की आपल्या कौतुकाचे दोन शब्द मिळावे, आपल्या कौतुकाच्या दोन शब्दांच्या प्रेरणाने आमचे विद्यार्थी यशस्वीतेची य-, यशस्वीता त्या ठिकाणी यशस्वीतेचं शिखर पादांक्रांत त्या ठिकाणी करून टाकेल. धन्यवाद सर, thank you. Jai Maharashtra, Jai Bhim.
धन्यवाद.